नमस्कार शेतकरी मित्र हो, Krushi tirth या यूट्यूब चॅनलमध्ये मी मारुती जाधव आपले सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी मित्र हो, आज बऱ्याच दिवसांनी आपण व्हिडिओ करतोय, कारण आपण आज आलोय बिऊर येथील दिगंबर पाटील यांच्या ऊसाच्या प्लॉटवर. हा जो आपण ऊसाचा प्लॉट बघताय हा त्या फुले 15012 या व्हरायटीचा हा प्लॉट आहे आणि अतिशय उत्कृष्ट प्लॉट आहे. सुरुवातीपासून या प्लॉटला अगदी सुरुवातीपासून माझ्या व्हिजिट झालेल्या आहेत. आत्तापर्यंत जवळजवळ 5 ते 6 व्हिजिट या प्लॉटला झालेल्या आहेत. आणि याच्या बाजूलाच एक 86032चा त्यांचा विश्वास सहकारी साखर कारखान्याने घेतलेला डेमोचा प्लॉट आहे. पूर्वीची परिस्थिती अशी होती की सुरुवातीला तो प्लॉट मोठा होता, हा प्लॉट लहान होता. त्यांना आपलं जे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं जे शेड्यूल आहे त्या पद्धतीनं ट्रीटमेंट करायला सांगितली, व्हिजिट केल्या आणि आज प्लॉट तो 86032च्या प्लॉटच्या बरोबरीनं आहे. त्याच्या मागचं सगळं रहस्य काय, काय पद्धतीनं केलं त्यांनी, आणि हा प्लॉट पाला कुठेही काढलेला नाही, बियाणासाठी प्लॉट ठेवलेला आहे. आणि आपण सुद्धा यांच्याकडं आपल्या Krushi tirth नर्सरीसाठी बियाणं बुक केलेलं आहे. तर आपण दिगंबर पाटील यांनाच विचारूया की सुरुवातीपासून या प्लॉटची हिस्ट्री काय आहे, त्यांनी रोपं कुठून आणली, किती रोपं लागली, किती क्षेत्र आहे, किती गुंठ्याचा प्लॉट आहे, ही सगळी माहिती आपण दिगंबर पाटील यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्ते.
तुम्ही सांगा आता या प्लॉटबद्दल सुरुवातीपासून हे क्षेत्र किती आहे?
हे क्षेत्र आहे 20 गुंठे.
20 गुंठ्यावरचा हा प्लॉट आहे. आणि रोपं तुम्ही लावलीत, रोपं कुठून आणली तुम्ही?
हो, रोप ही आमच्या बंधुराज सचिन पाटील यांच्या नर्सरीतून घेतली, सिद्धिविनायक नर्सरीतून.
हा, त्यांनी स्वतःच म्हणजे घरी तयार केलेले आहेत रोप.
फ्रेश बियाणे होते ते, स्वतःच रोप होते.
हा, आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा प्लॉट आहे. ह्या व्हरायटीबद्दल आणि ह्या प्लॉटबद्दल एकंदरीत काय मत आहे?
ही व्हरायटी आपण पहिल्यांदाच केली. विश्वास कारखान्याच्या मार्फत त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं आणि त्याच्यामध्ये आपण रोप लागण केल्यानंतर ही सुरुवातीला रोपं ही 86035 पेक्षा कमी दिसली हाईटला, याला त्याला उंची वाढ कमी होती.
जरा वाढ उंची वाढीचा वेग कमी होता.
पण नंतर जशी जशी त्यांची जाधव साहेबांची ट्रीटमेंट जशी चालू झाली तस तसं त्यांनी 86032 प्रमाणे जास्त ग्रीप घेण्याची सुरुवात केली आणि याची कांडीची लांबी रुंदी ही एकसारखी राहिली आणि फुटव्याची संख्या ही 8 ते 9 या प्रमाणात मर्यादित राहिली. आणि हे बियाणं 86032 पेक्षा चांगलं वाटलं आम्हाला की त्याची निगा करण्यात पण कधी 86032 सारखी काही अडचणी आल्या नाही किंवा जास्त रोगाला हे बळी न पडणारं बियाणं आहे, जास्त रोग कुठला येत नाही. अशा पद्धतीने एकंदरीत त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट आम्ही आता बियाण्यापर्यंत आणलेला आहे जाधव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली.
आता ह्याचं कसं आहे की ह्याच्याबद्दलचा एक समज असा आहे की तुरा लवकर येतो किंवा फणसाळतो ऊस, पण असं काही तुमच्या प्लॉटमध्ये कुठेही दिसत नाही.
कुठेही
अजून तुऱ्याची स्टेज सुद्धा नाही, म्हणजे अजून नाही म्हटलं तर एक 4 महिने तुरा येऊ शकत नाही याला.
येऊ शकत नाही.
आणि फणसाळलेला पण नाही, कुठं डोळे फुगलेले नाही. अतिशय व्यवस्थित असं बियाणं आहे. या ऊसाला सर्वसाधारणपणे 17-18 कांड्या असावेत. जरा बघा बरं कांड्या मोजून, नाही आडवाच असल्या खाली नाही. हा,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18.
18 कांडे आहेत. 17 18 17 18 कांडे आहेत. जे आता बियाणाला योग्य असा हा ऊस आहे. आपल्या Krushi tirth नर्सरी मार्फत सुद्धा आपण काही बियाणं नेणार आहोत, काही त्यांच्या जवळच्या शेतकऱ्यांना देणार आहेत, काही त्यांनी स्वतः लावणार आहेत पुढं प्लॉटमध्ये. अशा पद्धतीनं हा 15012चा अतिशय उत्कृष्ट प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांना माझी विनंती आहे की कुठलाही गैरसमज करून घेऊ नका किंवा कुठल्याही ऐकू बातमी राहू नका. इथून पुढं पूर्व हंगाम सुरू, या हंगामासाठी अतिशय उत्कृष्ट व्हरायटी आहे. कारण ही लागण सुद्धा सुरूचीच आहे मला वाटतं.
सुरूचीच आहे नोव्हेंबरमध्ये.
हां, नोव्हेंबरमधली लागण आहे, नोव्हेंबर म्हणजे पूर्व हंगामच्या अखेरची लागण आहे. पण अतिशय सुरू आणि पूर्व हंगाम दोन्ही हंगामाला चालणारी व्हरायटी आहे. आता 18 कांडे आहेत. आता जर या ऊसाचं वजन बघितलं तुम्ही, जाडी बघता या, तरी नाही म्हटलं तरी 2-2.25 किलोच्या आसपास याचं वजन आत्ता आहे. आत्ता 2-2.25 किलो वजन भरेल. निश्चितपणानं तुम्हाला 80 टनापर्यंत एकरी उतारा पूर्व हंगामीला सुद्धा मिळू शकतो. अशा पद्धतीची ही 15012ची व्हरायटी आहे. शेतकरी मित्रांना माझी विनंती आहे की या येत्या हंगामामध्ये जवळचे शेतकरी आहेत त्यांनी पण काही थोड्याफार प्रमाणात बियाणासाठी दिगंबर पाटील यांच्याशी संपर्क साधा. काही आम्ही नर्सरीला नेऊ, नर्सरीत सुद्धा तुम्ही बुकिंग करा, तुम्हाला 1 महिन्याच्या अंतरानं रोपं उपलब्ध करून दिली जातील. धन्यवाद.
धन्यवाद.